नमस्कार, मी प्रथमेश मोरे विचारा LIVE मध्ये आपलं स्वागत करतो. विचारा LIVE मधील आजचा आपला विषय आहे दहावी नंतर CAREER ची निवड कशी करायची, तसेच इंजिनिअरिंग असेल किंवा मेडिकल असेल या परीक्षांचे प्रवेश परीक्षांमध्ये यश कसं मिळवायचं या संदर्भात या दोन्ही विषयांवरती आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत वाईतील दिशा अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर नितीन कदम सर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या स्टुडिओत आहे. नितीन कदम सर, स्वागत तुमचं. बारावीचा कालच निकाल लागलाय, त्यानंतर आता दहावीचा निकाल हा काही दिवसातच लागेल.
बरोबर,
निकाल लागला की विद्यार्थी असेल किंवा पालक असतील यांच्या डोक्यामध्ये पहिला प्रश्न असतो की मी CAREER कसं निवडायचं आणि कशा प्रकारे निवड निवडायचं. तुम्ही काय उत्तर द्याल, CAREER निवडत निवडताना कशा प्रकारची आपण खातिरदारी राखावी?
अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे. बेसिकली काय होतं की बऱ्याच वेळा आपल्याकडे ट्रॅडिशनली CAREER निवडण्याच्या प्रक्रियेत म्हणजे मार्क जसे पडतील तसं मुलांच्या CAREER चा चॉईस होतो. म्हणजे चांगले मार्क मिळाले तर सायन्स स्ट्रीम असेल, मीडियम मार्क मिळाला तर कॉमर्स स्ट्रीम असेल आणि कमी मार्क मिळाला तर आर्ट्स स्ट्रीम असेल. अशा पद्धतीनं CAREER सिलेक्शन्स खरं होत असतं. बेसिकली यात मेजर पार्ट असा आहे की CAREER च्या सिलेक्शनमध्ये इम्पॉर्टंट सगळ्यात वर्किंगमध्ये काम करताना तुम्ही जास्तीत जास्त मॅक्सिमम काय वेजवर वर्कआउट करा, तर जेवढे पर्सेंटेज मुलांचे जास्त आहेत तेवढ्याप्रमाणे आपल्याला काम करता शिकेल. पण मुलांच्या ॲबिलिटी आयडेंटिफाय करणं महत्त्वाचं आहे. हे ॲबिलिटी आयडेंटिफाय कशा होऊ शकतील तर दोन प्रकारचे, एक तर अकॅडमिक ॲबिलिटी आणि त्यांच्या इनेट ॲबिलिटी ह्या शोधल्या गेल्यानंतर आपण CAREER चे ट्रॅक्स हे चूज करू शकतो.
नक्कीच तुम्ही म्हणता की ॲबिलिटी चेक करायला हव्यात मुलांमधल्या, को कशा प्रकारची क्षमता आहे त्या मुलांमध्ये, पण ही क्षमता कशा प्रकारे चेक करायची मुलांमधली?
अगदी बरोबर आहे. बेसिकली क्षमतांमध्ये दोन प्रकारचे आयडेंटिफाईज करता येतात. एक अकॅडमिक ॲबिलिटी असते आणि दुसरी इनेट ॲबिलिटी असते. अकॅडमिक ॲबिलिटी आपण मुलांच्या शाळातल्या गुणांच्यानुसार शोधू शकतो. त्यात पण दोन सेक्शन होतात, एक त्यांच्या स्कूलच्या पर्सेंटेज आणि त्यानंतर दुसरा जो भाग असेल त्याच्यामध्ये त्यांच्या बेसिकली स्कूल लेवलच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स असतात, त्याच्यातले असणारे मार्क म्हणजे ॲप्लिकेशन लेवलच्या परीक्षा. हा झाला अकॅडमिक ॲबिलिटीचं आयडेंटिफिकेशन. दुसरी ती त्यांची इनेट ॲबिलिटी म्हणजे त्यांच्यात मूलभूत अंगभूत जे गुण असतात ते शोधण्यासाठीची असणाऱ्या प्रक्रिया. त्यासुद्धा दोन मार्गांनी शोधता येतात. त्यातला पहिला वे तो पेन पेपर टेस्टचा, की ज्याच्यात आपण त्याला ॲप्टिट्यूड टेस्ट म्हणतो, आणि दुसरी जी टेस्ट आहे त्यांची ती D M I T test आहे, dermatoglyphic and multiple intelligence test, त्याला आपण फिंगरप्रिंट टेस्ट म्हणतो. या टेस्टच्या माध्यमातून पूर्णपणे मुलांची basic innate ability find out होते. अकॅडमिक आणि इनेट ह्या दोन ॲबिलिटीजला आपण समोर शोधलं तर आपण त्यावर पुढचे CAREER प्लॅन हे जास्त पद्धतीने डिझाईन करू शकतो.
नक्कीच, पण मुलांची क्षमता एकदा कळली, क्षमता काय आहे त्या मुलामधली कळली की कोर्स कशा प्रकारे निवडावेत आणि कोणकोणते कोर्स हे मुलांना दहावी नंतर उपलब्ध आहेत निवडण्यासाठी.
तसे भरपूर कोर्सेस आहेत. मी मगाशी म्हणाल्याप्रमाणे अकॅडमिक ॲबिलिटी आणि इनेट ॲबिलिटी ह्या दोघांच्या कॉम्बिनेशननं काम करणं गरजेचं असतं. बहुधा बऱ्याच वेळा असं होतं की सत्तर ऐंशी टक्क्याच्या पडणाऱ्या मुलाला आपण कोणत्याही कोर्सला पाठवलं तर तो कोर्स कंप्लीट करेल पण CAREER करेल का हे सांगता येत नाही. शिकणं आणि CAREER करणं दोन्ही डिफरंट गोष्टी आहेत. तर मला असं सजेशन द्यायचं आहे की दोन्ही ॲबिलिटीचं कॉम्बिनेशन असावं. After tenth N number of options आहेत, त्याच्यातल्या CAREER ऑप्शन्सवर विचार करता आपण मॅथमॅटिकल स्ट्रीम वेगळी आहे, बायोलॉजिकल स्ट्रीम वेगळी आहे, त्यानंतर आर्ट्सचा भाग वेगळा असेल, कॉमर्सचा पार्ट वेगळा असेल, ह्या चार जनरल स्ट्रीमवर आपण CAREER ऑप्शन्समध्ये उतरू शकतो.
नक्कीच. काल बारावीचा निकाल लागलाय. बारावीच्या निकालानंतर इंजिनिअरिंग असेल किंवा मेडिकलसाठी जे ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचा आहे त्या मुलांसाठी नीट असेल किंवा जेईई सारखी एक्झाम असेल, या एक्झामचा फॉर्मॅट कसा असतो, या एक्झामचे पेपर फॉर्मॅट कसे असतात, त्याबद्दल काय माहिती द्याल?
जरूर. इंजिनिअरिंगच्या परीक्षेची तयारी करायची असेल तर मुलांना आता नॅशनल लेवलला जेई मेनची परीक्षा द्यावी लागते. हा जेई मेनचा पेपर पॅटर्न हा C B S E board सिलेबसवर आहे. अकरावी आणि बारावीचा सी बी एस सगळा सिलेबस आहे. तीनशे साठ मार्कांची ती परीक्षा आहे आणि या तीनशे साठ मार्कांच्या परीक्षेमध्ये तीन सेक्शन येतात, फिजिक्स आहे, केमिस्ट्री आणि मॅथ्स आहे. प्रत्येक सेक्शनचे तीस तीस क्वेश्चन्स आहेत आणि अशा ninety question into four marks केलं तर तीनशे साठ मार्काची ही इंजिनिअरिंगची एंट्रन्स एक्झाम आहे. आणि मेडिकलसाठी असणारी परीक्षा आहे ती नीट परीक्षा आणि यालासुद्धा अकरावी बारावीचा C B S E syllabus आहे. सातशे वीस मार्कांची असणारी ही परीक्षा, त्याच्यामध्ये लगभग एकशे ऐंशी क्वेश्चन्स असतात, physics forty five questions, chemistry forty five questions आणि बायोचे नाईंटी क्वेश्चन. एकशे ऐंशी प्रश्न, एकशे ऐंशी मिनटं हा त्याचा रेशो खरा आहे. त्याप्रमाणे ह्या नीट आणि जेई मेन या परीक्षेची आपण तयारी करू शकू.
नक्कीच सर, पण या परीक्षांची जेव्हा तयारी करत असतो आपण, ती कधीपासून करणं आवश्यक आहे आणि त्यासाठी कधीपासूनची प्लॅनिंग ही आवश्यक आहे?
एक्झॅक्टली, खूप महत्त्वाचा तुमचा प्रश्न आहे. तयारी खरं करायची असेल तर खूप पहिल्यापासून करायला आवश्यक आहे तिथं. तसं बेसिकली आता आठवीपासूनच आपण ह्या सगळ्या गोष्टीवर काम करू शकतो, कारण ह्या सगळ्या entrance exam application oriented exams आहेत आणि ह्या ॲप्लिकेशन ओरिएंटेड एक्झाम्सवर काम करताना मुलांचे जितके कॉन्सेप्ट क्लिअर असेल तितके मुलं चांगले रिझल्ट देतील. सो मला वाटतं की आठवी, नववी, दहावीच्या ऑलिम्पियाडच्या परीक्षा, एन टी एस सीच्या परीक्षा यांची तयारी मुलांनी पहिल्यापासून करावी. त्यानंतर अकरावी बारावीचा बेस त्यांचा खूप चांगला होऊ शकेल. जर स्कूल लेवलला याची तयारी केली गेली नाही तर मात्र अकरावीपासून खूपच एफर्ट्स मुलांना घ्यावे लागतील आणि ती तयारी करता येऊ शकेल. तशी
पण या परीक्षांमध्ये जर यश मिळवायचं असेल तर कोणत्या गोष्टी कोणत्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत, कोणत्या बाबी महत्त्वाच्या आहेत मुलांमध्ये असणार?
मेजरली ह्या दोन ते तीन गोष्टीवर आपण खरं काम करू शकतो. रिझल्ट्स आणायचा असेल तर मी मगाशी म्हणाल्याप्रमाणे ॲप्लिकेशन लेवल स्ट्रॉंग असायला पाहिजे. ॲप्लिकेशन लेवल स्ट्रॉंग असणं म्हणजे काय, तर ॲक्च्युली त्या मुलांच्या अभ्यासाचा पॅटर्न पण ठरणं गरजेचं असेल. तो पॅटर्न कसा ठरवायला पाहिजे, सेल्फ स्टडी कसा असायला पाहिजे, टीचिंग कसं असायला पाहिजे, हे सगळं पोझिशनमध्ये आणावं लागतं. जनरली रिझल्ट येण्यासाठीचे एक तीन मेजर सेक्शन्स आहेत. एक तर क्लासरूम टीचिंग मेजर पार्ट असतो, त्यानंतर सेल्फ स्टडी हा सेकंड पार्ट आहे, थर्ड त्याच्यातनं असणारा रिव्हिजनचा भाग आहे आणि चौथा त्यांचा टेस्ट पेपर आहे. त्या चारही स्टेजेसला मुलं कशी वर्कआउट करतायत त्याच्यावर मुलांचे रिझल्ट डिपेंड असणार आहे. म्हणून हे चार मेजर सेक्शनवर मुलांनी काम करायला पाहिजे.
पण सर, ज्यावेळेला तुम्ही दिशा अकॅडमीमध्ये मुलांना मार्गदर्शन करता त्यावेळेला दिशा अकॅडमीचं मार्गदर्शनाची पद्धत कशी आहे आणि तुमची प्लॅनिंग कशी असते?
मेजरली मी तीन गोष्टींवर जास्तीत जास्त ट्रे स्ट्रेस दिलेला आहे. त्यातला पहिला भाग येतो त्यांचा स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग.
विदाऊट प्लॅनिंग हे कोणताही रिझल्ट येऊ शकत नाही. टू इयर्स, दोन वर्ष अकरावी बारावीची मुलं आमच्याकडे आहेत. मग चोवीस महिन्याचं त्यांचं बेसिक जनरल प्लॅन तयार केला आहे. या चोवीस महिन्यामध्ये त्यांच्या प्रत्येक सेक्शन वाईज टीचिंग वर्कआउट तयार केलं गेलं आहे. मग सिलेबस किती महिन्यांपर्यंत संपवायचा आहे, रिव्हिजन किती महिन्यांपर्यंत असेल, त्यानंतर स्पेशल त्यांचा क्रॅश कोर्स कसा असेल, याचं जनरल प्लॅनिंग राहतं. सो फर्स्ट टीचिंग प्लॅन हे व्यवस्थित असेल. सेकंड, त्यांचं स्टडी मटेरियल आपण फॉर्मॅट तयार केलेलं आहे. या स्टडी मटेरियलमध्ये कोणकोणत्या टाईपचं मटेरियल फॉलो करायला पाहिजे याच्यावर आपण वर्कआउट तयार केलं गेलं आहे तिथं. थर्ड आहे त्यांचे टीचिंग फॅकल्टीज आहेत. फॅकल्टीज ह्या खूप मॅटर करतील. ज्या शिक्षकांना या कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा शिकवण्याचा अनुभव आहे असेच शिक्षक या सगळ्या परीक्षेचे रिझल्ट द्यायला जास्त फायदेशीर ठरतात. का तर बोर्ड स्टडीज करताना बोर्डचा शिकवणं आणि बोर्डचं वर्किंग हे वेगळं आहे. पण एखादा लेंदी क्वेश्चन शॉर्ट ट्रिक्समध्ये within one minutes two minutes सोडवायचा असेल तर तो कशा स्टाईलनं कोणत्या वेनी करावा हे टीचरचा रोल असतो. कारण याच्यात मेजर पार्ट आहे तो टाईम हे बॅलन्स करणं. तिथं कमी वेळात क्वेश्चन सोडवणं ही ट्रिक्स इम्पॉर्टंट आहे. So teaching planning, study material आणि टीचर्स किंवा फॅकल्टी ह्या त्रिसूत्रीवर दिशाचा सगळा वर्क प्लॅन करत चालू असतो.
नक्कीच, पण दिशाला फक्त पुण्यातून किंवा वाईतून मुले येतात की MAHARASHTRAभरातून, देशभरातून मुले येतात? कशा प्रकारचा प्रतिसाद हा दिशा अकॅडमीला मिळतो?
दिशाला तर आता सध्या शंभर टक्के MAHARASHTRAतून मुलं आहेतच. आता आउट ऑफ MAHARASHTRA पण मुलांचा फ्लो यायला सुरू झालेला आहे. पश्चिम MAHARASHTRA आहे, पूर्व भाग MAHARASHTRAचा आहे, उत्तर भाग आहे, ह्या तिन्ही भागातून मुलं आता येत आहेत. जवळपास साडेतीनशे चारशे मुलं रेसिडेन्शियल आता दिशामध्ये अकरावी बारावीसाठी फोकस करतायत.
पण या रेसिडेन्शियल मुलांची तुम्ही तयारी कशी करता, त्यानंतर त्यांना फीज वगैरे जी आकारली जाते याचं काय, याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
बेसिकली मुलांच्या टार्गेटनुसार खरं तर बॅचेस त्याच्या तयार केल्या गेल्या. जनरली आमच्या तीन डिव्हिजन्स आहेत. एक पहिली डिव्हिजन ती गुरुकुल डिव्हिजन. या गुरुकुल डिव्हिजनमध्ये काय टार्गेट आहे की ज्या मुलांना फक्त बारावी बोर्ड फोकस करायचे, फक्त बारावीचे स्कोअर त्यांना करायचे आहेत, यासाठी असणारी बॅच आहे की ज्याच्यात ज्या मुलांना दहावीला साठ टक्के पर्सेंट असतील यांना आपण तिथं खरं इन्क्लूड करतो. सेकंड डिव्हिजन ती सुप्रीम डिव्हिजन आहे. सुप्रीम डिव्हिजन काय टार्गेट करते, बोर्ड प्लस त्यांच्या जनरल कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आहेत, त्याच्यामध्ये त्यांच्या डिफेन्सची तयारी असेल कोणाला करायची असेल, कुणाला आर्किटेक्चरच्या परीक्षेला असेल, कुणाला ॲनिमेशनवर काम करायचं आहे, कुणाला B C S B C एससारखं काम करायचं आहे, कुणाला मॅनेजमेंटमध्ये CAREER करायचं आहे, अशा टाईपच्या ज्या एक्झाम्स आहेत याला फोकस करणारी सुप्रीम बॅच आहे. आणि थर्ड बॅच आहे ती टार्गेट बॅच. या टार्गेट बॅचमध्ये पण दोन डिव्हिजन्स आहेत, एक लेवल वन लेवल टू असं केलेलं दोन डिव्हिजन्स आहेत. इंजिनिअरिंग सेक्शन वेगळा आहे, मेडिकल सेक्शन वेगळा आहे. इंजिनिअरिंगमध्ये लेवल वन आहे ती I I tease ॲडव्हान्ससाठी असणारी आणि लेवल टू आहे ती MAHARASHTRAच्या कॉलेजला फोकस करणारी. तसंच मेडिकलमध्ये पण लेवल वन आणि लेवल टू आहे. Level one M B B S B D एससाठी आणि लेवल टू ती बी एम एसपासून असणाऱ्या खालच्या सगळ्या छोट्या छोट्या ब्रांचेससाठी असणार आहे.
सर, आपल्या कार्यक्रमात एक पहिला फोन येतोय, तोही पुण्यावरून येतोय. स्वप्नील बोलतायत. स्वप्नील, तुमचा प्रश्न विचारा.
हां सर, कालच माझा रिझल्ट लागलेला आहे. सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट आलेले आहेत मला. मी आता सी ई टी पण दिलेली आहे आणि मला फार्मसी करायची आहे, तर त्याची थोडीशी क्लिअरिटी नाही आहे, तर थोडीशी आयडिया मिळेल का त्याबद्दल?
नक्की फार्मसीसाठी काम करताना तुम्हाला MAHARASHTRAची आता सी ई टी होती, पी सी एम किंवा पी सी बी या दोन्ही ग्रुपच्या माध्यमातून तुम्ही फार्मसीला जाऊ शकता. आता सी ई टीची ॲडमिशन प्रक्रिया डिक्लेरेशन्स येत आहेत. उद्याच्या पाच तारखेपासून इंजिनिअरिंगची ॲडमिशन प्रोसेस सुरू होते.
पाच ते सतरा तारखेपर्यंत रजिस्ट्रेशनचं वर्कआउट आहे आणि एकवीस तारखेपासून बावीस तारखेपासून सी ई टीचे इंजिनिअरिंगचे फॉर्म सुरू होतात. अशीच पॅरलल सिस्टीम फार्मसीसाठी सुरू होईल. विदिन टू डेज तुम्हाला फार्मसीच्या ॲडमिशन प्रोसेसबद्दलची माहिती कळून जाईल तशी.
पण सर, ज्यावेळेला आपण इंजिनिअरिंग किंवा मेडिकलला मेडिकलची प्रवेश परीक्षा देण्याचा दृष्टीने विचार करतो, अशा वेळेला तुमच्याकडे अशी काही त्रिसूत्री आहे का ज्याच्यातून मुलांना चांगल्या प्रकारे यश येऊ शकेल?
येस, निश्चित. मी मगाशी म्हणालो त्याप्रमाणे एक तर टीचिंग प्लॅन हा खूप मॅटर करेल, then second one is faculties he matter करते आणि थर्ड स्टडी मटेरियल हे मॅटर करतं. हा खरं तर ह्या त्रिसूत्रीचा बेस असेल तिथं. याच्यात एस्पेशली स्टडी मटेरियल ही गोष्ट का महत्त्वाची आहे, कारण बहुतेक करून बरंच मटेरियल मार्केटमध्ये उपलब्ध आहे आणि मुलांना अंदाज येत नाही की कशातनं काय अभ्यास करावा. या परीक्षांसाठी काय करायचं नाही हे खरं मुलांना कळावं लागतं, बाकी तर सगळं करण्यासारखंच आहे. सो टीचर्सचा रोल ही तर खूप महत्त्वाचा राहतो. या तीनच बेसिक गोष्टी मगाशी बोलल्याप्रमाणे टीचिंग प्लॅनिंग, स्टडी मटेरियल आणि फॅकल्टीज या त्रिसूत्रीवर सक्सेस हा आपण नक्कीच आउटपुट काढू शकू तसा.
नक्कीच या त्रिसूत्रीवरती आपण सक्सेसचा आउटपुट काढू शकू. आपल्याला आणखी एक कार्यक्रमात फोन येतोय, तो जालनावरून दुर्गा बोलतायत. दुर्गा, आपला प्रश्न विचारा.
हां, माझ्या मुलीने आता दहावीची परीक्षा दिलेली आहे, तर तिला सी पी टीची पण परीक्षा द्यायची, सी ए व्हायचं आहे, तर तिला काय करावं लागेल?
हां अकरावी बारावी बेसिकली तुम्हाला कॉमर्सच्या वर्कआउटवर काम करावं लागेल. त्याच्यात जनरली महत्त्वाची गोष्ट अकरावी बारावी फाउंडेशन तिला कोर्स थोडासा कनेक्ट करून घ्या आणि या फाउंडेशन कोर्सवर काम करताना बरोबर ती त्या दोन वर्षासाठी सी पी टीसाठी ती वर्कआउट करू शकेल. So eleven twelfth commerce plus foundation हे काम करता येऊ शकेल तिला.
नक्कीच सर, सी ए आणि इतर जे कोर्सेस आहेत या इतर कोर्सेस संदर्भात तुमच्या अकॅडमीमध्ये कशा प्रकारचं मार्गदर्शन केलं जातं?
येस, एस्पेशली खरं तर मी सायन्स स्ट्रीमवर खूप जास्त वर्कआउट करतोय. कॉमर्स स्ट्रीमचा हा एक काही कलेक्टिव्हली भाग आपण शेअर करतोय, पण मेजर वर्क हे सायन्स स्ट्रीमवर काम होतं. कारण कॉमर्सच्या आणि स्पेशली कुठल्या स्ट्रीम्सवर काम होत नाही. पण आमची सातारा आणि कराडच्या ब्रँचमध्ये एस्पेशली कॉमर्सचे काही foundation C S C S C P टीसारखे असणाऱ्या काही बॅचेसवर होतं. पण स्पेशल त्या मुलांचं टार्गेट तेच असायला पाहिजे. जनरल नुसतं कॉमर्स स्टडी नव्हे, तर एक्झॅक्टली टार्गेट आहे त्यांचं सी ए किंवा सी एसचं टार्गेट असेल, त्या फाउंडेशनवर आपण काम करतोय.
नक्कीच सर, तुम्ही आता म्हणालात की तुमची साताऱ्यात आणि कराडमध्ये पण ब्रांच आहे.
हो,
अशा MAHARASHTRAमध्ये किंवा देशभरात तुमच्या कुठे कुठे ब्रांच आहेत आणि त्यांच्याशी जर संपर्क साधायचा झाला आमच्या प्रेक्षकांना तर कशा प्रकारे साधता येईल?
जनरली आत्ता तरी फक्त पश्चिम MAHARASHTRAच आहे, कारण वाईमध्ये रेसिडेन्शियल युनिट आहे आणि जवळपास पंधराशे सोळाशे विद्यार्थी वाईमध्येच असल्यामुळं मेजर वर्क वाईमध्ये चालतं आणि सातारा आणि कराड हे दोन्ही शहर वाईपासून जवळ असल्यामुळं या तीन ठिकाणीच आत्ता सध्या वर्कआउट चालू आहे.
नक्कीच आपल्याला आणखी एक कार्यक्रमामध्ये फोन येतोय, तो नाशिकवरून वैभवचा फोन आहे. वैभव, आपला प्रश्न विचारा.
मी आत्ताच टेन्थ दिलेली आहे आणि मला सिव्हिल इंजिनिअरिंग करायची, तर मी टेन्थ नंतर करू की ट्वेल्थ नंतर? आपले मार्गदर्शन हवे होते.
वैभव, तुला मार्क किती आहेत आत्ता? वैभव, तुला मार्क किती आहेत आत्ता? टेन
नाही, त्यांना दहावीची परीक्षा दिली, अजून रिझल्ट आलेला नाहीये.
प्री प्रिलियमचे मार्क किती आहेत?
प्रिलियमचे मार्क किती आहेत वैभव?
आपला संपर्क तुटलेला त्यांच्याबरोबरचा, पण काय मार्गदर्शन करता येईल त्याला?
प्रिलियमच्या मार्कांवर खरं बेस बेसिक डिपेंड आहे. जर त्याचे mark approximate seventy two seventy फायच्या रेंजमध्ये असतील तर त्यांनी टेन्थनंतर डिप्लोमा करायला हरकत नाही. आणि जर का त्याचे मार्क बेसिकली चांगले असतील तर त्यांनी अकरावी बारावी सायन्स करावं आणि बारावी सायन्सनंतर डिग्रीला त्यांनी जावं.
नक्कीच, पण इंजिनिअरिंगला ज्या मुलांना जायचं आहे त्यांच्यासाठी कोणकोणत्या ब्रांचेस ओपन होतात? इंजिनिअरिंगच्या किती ब्रांचेस आहेत?
एन नंबर ऑफ ब्रांचेस. MAHARASHTRA चा विचार करायला गेलं तर जवळपास साडेतीनशेपेक्षा जास्त कॉलेज MAHARASHTRA त आहेत. अकरा विद्यापीठं MAHARASHTRA त आहेत. प्रत्येक विद्यापीठामध्ये वीस तीस कॉलेजेसपासून चाळीस पंचेचाळीसपर्यंत कॉलेजेस आहेत तिथं. या सगळ्या कॉलेजेसमध्ये जवळपास MAHARASHTRA त चौऱ्याहत्तर ब्रांचेस आहेत आणि या सेवन्टी प्रो ब्रांचेसमधून वेगवेगळ्या टाईपमधून मुलांना CAREER करता येऊ शकेल. आणि MAHARASHTRA च्या बाहेर गेलो तर जवळपास भारतामध्ये एकशे सव्वीस ब्रांचेसवर मुलांना CAREER करता येण्यासारखी संधी आहे.
नक्कीच, आपण हे इंजिनिअरिंगबद्दल बोललो, पण मेडिकल जे विद्यार्थी विचार करतात मेडिकलच्या विद्यार्थ्यांसाठी कशा प्रकारच्या ब्रांचेस आहेत किंवा सब ब्रांचेस आहेत का मेडिकलमध्ये?
मेडिकलमध्ये CAREER करायला गेलं तर एक चार सेक्शनमध्ये करिअरचा विचार करू शकतो आपण. एक प्युअर सायन्स आहे, बायोलॉजिकल सायन्स आहे, होम सायन्स आणि मेडिकल सायन्स आहे. आणि त्यातल्या स्पेशली मेडिकल सायन्समध्ये परत विंग्स किंवा सेक्शन्स येतील. त्याच्यात मेडिकोजमध्ये म्हणजे डॉक्टर व्हायचं असेल तर M B B S, B D S, B M S, B H M S, B U M S आणि बी व्ही एस सी हे बेसिक मेडिकल कोर्सेस आहेत. आणि त्यानंतर सगळे सुरू होतात ते पॅरामेडिकल कोर्सेस. मग पॅरामेडिकल आणि जनरल मेडिकल कोर्सेस ह्या दोनवर मुलांना फोकस करता येऊ शकेल. आता यासाठी नीटची परीक्षा ही MAHARASHTRA त किंवा ऑल सगळ्या देशात तर ती कंपल्सरी आहेच आहे.
नक्कीच नीटची परीक्षा ही कंपल्सरी आहे, पण ग्रामीण ग्रामीण MAHARASHTRA तली जी मुलं आहेत ह्यांना यांच्या मनामध्ये कुठेतरी भीती असते, मग ती नीटची परीक्षा असेल किंवा इतर परीक्षा असतील. मुंबईतल्या किंवा मोठ्या शहरांमधल्या मुलांना वेगवेगळे कोर्सेस असतात, विविध क्लासेस असतात, पण ग्रामीण MAHARASHTRA तल्या मुलांसाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
नक्की मला त्या मुलांसाठी आवर्जून सांगायचं आहे की खरं तर तुम्ही परीक्षांची कुठली भीती मनात बाळगू नका. एस्पेशली तुम्हाला त्या बेसिक परीक्षांचा कॉन्सेप्ट कळू देत. अकरावीच्या किंवा बारावीच्या सिलेबसवर असणारी ही परीक्षा आणि हा जो सगळा सी बी सी सिलेबस आहे, आज जरी तुम्ही MAHARASHTRA बोर्डवर फोकस करत असला तरी MAHARASHTRA बोर्डचा ऐंशी पंच्याऐंशी टक्के सिलेबस हा connected to C B S E. त्यामुळे तुम्ही कोणत्याही पे परीक्षेचं प्रेशर न घेता सिलेबसचा पॅटर्न प्रॉपर बघा, पेपरचा पॅटर्न पहिला फॉलो करा. आत्ता जी तर तुम्ही जेईची परीक्षा बघितलीत तर त्याच्यामध्ये क्लिअर कट तुम्हाला सगळा पॅटर्न्स कळू शकेल की टोटल नाईंटी क्वेश्चन्स कसे विचारले गेले होते, अकरावीच्या सिलेबसवर काय होतं, बारावीच्या सिलेबसवर काय होतं आणि क्वेश्चनचे टाईप काय होते. जेई मेनला single correct and more than work one correct टाईपचे क्वेश्चन असतात आणि नीटमध्ये सुद्धा सिंगल दॅन आणि मोर दॅन वन करेक्टचे क्वेश्चन असतात. तुम्हाला एकदा पेपर पॅटर्न कळाला आणि सिलेबस कळाला तर कुठलीही परीक्षा तुम्ही व्यवस्थित क्रॅक करू शकाल. फार मोठा गायडन्स लागतो प्रत्येक सिस्टीमला असं नाही आहे. फक्त तुम्ही टेक्स्टबुक व्यवस्थित प्रॉपर थ्रू आउट करा आणि टेस्ट पेपर्स आहेत किंवा ज्या तुमच्या डेली प्रॅक्टिस शीट्स आहेत याच्यावर खूप चांगलं करा. ह्या दोन गोष्टी चांगल्या तुम्ही केल्यात तर हंड्रेड पर्सेंट तुम्ही एक्झाम क्रॅक करू शकाल. हे मात्र ग्रामीण भागातल्या मुलांना एक चांगलं सजेशन नक्की द्याल.
नक्कीच, पण दिशा अकॅडमीमध्ये ज्यावेळेला ग्रामीण MAHARASHTRA तली किंवा इतर ठिकाणची ज्यावेळेला मुलं येतात यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी तुम्ही कशा प्रकारचे प्रयत्न करता आणि काय काय करता?
येस, एक्सलंट क्वेश्चन आहे तुमचा, कारण ह्या सगळ्या गोष्टींचा मॉरल सपोर्ट खूप मेजर महत्त्वाचा भाग असणार आहे. मेजरली काय होतं की रुरल भागातल्या मुलांचा सगळ्यात मेजर प्रॉब्लेम आहे तो लँग्वेजचा प्रॉब्लेम. ह्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा बेस जर पाहायला गेलं तर एक गोष्ट आवर्जून अशी दिसते की मगाशी मी क्वेश्चनचा रेशो सांगितला की जेईच्या क्वेश्चन्सला नाईन्टी क्वेश्चन्स आहेत आणि वन एटी मिनिट्स आहेत, तीन तास आहेत, म्हणजे एक प्रश्नासाठी दोन मिनिट हा कालावधी आहे. तर नीटच्या क्वेश्चन पेपरसाठी एकशे ऐंशी मिनिटं आणि एकशे ऐंशी क्वेश्चन्स आहेत, म्हणजे एक मिनिटाला एक क्वेश्चन करायचं आहे. आज MAHARASHTRAतल्या किंवा ग्रामीण MAHARASHTRAतल्या मुलांचा मेजर प्रॉब्लेम आहे की एक मिनिटामध्ये प्रश्न वाचायचा आहे, तो समजून घ्यायचा आहे, कॅल्क्युलेट करायचा आहे, उत्तर काढायचं आहे आणि मग त्याचं सर्कल ओ एम आरवर डार्क करायचं आहे. ही सगळी प्रक्रिया करायला गेलं तर सरासरी तीन, साडेतीन, चार, पाच मिनिटं लागतात आणि म्हणून नंबर ऑफ क्वेश्चन्स कमी अटेम्प्ट होतात आपल्या मुलांचे. हेच शहरातल्या मुलांचं, अर्बन एरियातल्या मुलांची लँग्वेजवर कमांड असल्यामुळं कमी वेळामध्ये त्यांना न नुसत्या डोळ्यांनी किंवा नजरेने क्वेश्चन कळतो आणि लवकर कॅल्क्युलेट होतो, त्यावेळी ते जास्त क्वेश्चन्स अटेम्प्ट करू शकतात. मला सजेशन आहे की मुलांनी थोडंसं लँग्वेजवर कमांड वाढवली पाहिजे आणि ही लँग्वेजची कमांड वाढवण्यासाठी आम्ही स्पेशल काही त्याच्यावर मुलांना वर्कआउट करतोय, म्हणजे स्पेशल त्यांच्या लँग्वेज ॲबिलिटी डेव्हलप होण्यासाठी, कम्युनिकेशन स्किल डेव्हलप होण्यासाठी, ॲप्लिकेशन स्किल डेव्हलप होण्यासाठी वेगवेगळे सपोर्टिव्ह कोर्सेस किंवा वेगवेगळ्या सपोर्टिव्ह टीम्स दिशाबरोबर काम करतायत.
नक्कीच सर, आपल्याला आणखी एक फोन येतोय तो कल्याणवरून. शीला आपल्याला प्रश्न विचारतायत. शीला आपला प्रश्न विचारा. शीला आपला प्रश्न विचारा.
हॅलो. हॅलो.
हा बोला बोला बोला.
हां सर, माझ्या मुलीने डी एम एल टी केलेलं आहे दहावीनंतर. हॅलो.
हां
हा बोला, सलग आपला प्रश्न विचारा.
हां, माझ्या मुलीने हा दहावीनंतर डी एम एल टी केलेलं आहे तिने.
हां बोला.
तर तिने आता काय करावं सर?
खरं तर डी एम एल टी केल्यानंतर डी एम एल टी केल्यानंतर तुमचा तिचा उद्देश जो होता तो उद्देश बेसिकली पुढच्या नोकरी करण्याच्या दृष्टीनं लगेच आहे, तिला छोटासा व्यवसाय सुरू करायचा म्हणून केलेला आहे, याच्यावर पहिला मेजर विचार करायला पाहिजे. जर का तिला पुढे व्यवसाय करायचा असेल तर तिने तिच्या कोर्सवर पटकन कुठं ना कुठल्या तरी एखाद्या लॅबमध्ये लवकर तिने जॉईन व्हावं, एक सहा महिने वर्ष दोन वर्ष तिने अनुभव घ्यावा आणि मग तिचा स्व स्वतःचा छोटासा लॅबोरेटरी सेटअप तिने लावायला काही हरकत नाही. आणि अजून ॲडव्हान्स जर एज्युकेशन घ्यायचं असेल तर मग डी एम एल टी नंतर बॅचलरची डिग्री घ्यायला पण हरकत नाही. अशाप्रमाणे तिने तो निर्णय घ्यायला नक्कीच काय हरकत राहणार नाही.
नक्कीच सर, ही चर्चा आपण अशीच सुरू ठेवणार आहोत, पण कार्यक्रमात वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा MAHARASHTRA वन. ब्रेकनंतर विचारा लाईव्हमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. सर, आपण जशा प्रकारे बोलत होतो फिंगरप्रिंट टेस्ट म्हणजे नक्की काय आणि याचा विद्यार्थ्यांना कशा प्रकारे फायदा होतो?
नक्की. मी सुरुवातीच्याच पहिल्या प्रश्नामध्ये आपण एक चर्चा केली होती की ॲबिलिटी आयडेंटिफाय करणं म्हणजे मूलभूत क्षमता शोधल्याशिवाय कुठल्याही करिअरच्या ट्रॅकवर जाणं योग्य राहत नाही. म्हणजे मी CAREER काउन्सिलिंगमध्ये हीच गोष्ट मेजर सजेस्ट करतो की पहिला तुम्ही क्षमता शोधा, त्यानंतर क्षमतानुसार कोर्सेस निवडा आणि कोर्सेस निवडल्यानंतर मग त्यासाठी असणारे आवश्यक तुमच्या उपयोगाचे असणारे इन्स्टिट्यूट्स किंवा कॉलेजेस तिथं निवडा.
हा जो पहिला क्षमता शोधण्याचा भाग आहे त्याच्यामध्ये एक ॲप्टिट्यूड टेस्ट आपण म्हणालो होतो, तशी फिंगरप्रिंट टेस्ट येते. आपल्या हातांच्या बोटांवर विशिष्ट प्रकारच्या फिंगरप्रिंट्स असतात. त्या तीन प्रकारच्या फिंगरप्रिंट्स असतात, वर्ल्स चक्र, दुसरे लंबगोलाकार लूप आणि तिसरे आर्क कमानीसारखे भाग आहे. आणि आपल्या बोटांचं ब्रेनच्या लोबशी कनेक्शन असतं. आपल्या ब्रेनचे पाच लोब आहेत, प्रीफ्रंटल, फ्रंटल, परायटल असे पाच लोब आहेत. आणि प्रत्येक लोबशी आपला प्रत्येक फिंगर कनेक्टेड आहे आणि त्याची एक प्रोसेस कनेक्टेड आहे इथं. फॉर एक्झाम्पल, अंगठे आपले आहेत, हे ॲक्शन झोनशी इंडिकेट करतात, इंडेक्स फिंगर थॉट प्रोसेसशी इंडिकेट करतात, मिडल फिंगर कायनस्थेटिक्सशी इंडिकेट करतात, नंतर रिंग फिंगर हे ऑडिओशी आणि लिटल फिंगर व्हिज्युअलशी कनेक्ट होतात. याच्यात परत आपण ला राईट आणि लेफ्ट हँडचा विचार केला गेला तर राईट हँड फिंगर आपलं इमॅजिनेशनशी कनेक्टेड आहे, तर लेफ्ट हँड फिंगर आपलं लॉजिकशी कनेक्टेड आहे. मिडल फिंगरचा विचार केला तर right hand finger, middle finger हे F M S C fine motor स्किलचे, तर हे ग्रॉस मोटर स्किलशी. आता ह्याचं करिअरशी कनेक्शन कसं? इंजिनिअरिंगमध्ये मला मेकॅनिकल इंजिनियर व्हायचं आहे तर माझ्याकडे कोणत्या मूलभूत क्षमता असायला पाहिजेत? तर माझ्याकडे लॉजिक चांगलं पाहिजे, माझं थ्री डी चांगलं पाहिजे आणि माझं ग्रॉस मोटर स्किल चांगलं पाहिजे. हे जर चांगलं असेल तर मी नक्कीच एक सक्सेसफुल मेकॅनिकल इंजिनियर बनू शकेन. मला कम्प्युटर इंजिनियर व्हायचं तर मला चांगलं काय असायला पाहिजे? लॉजिकमध्ये माझ्या रिव्हर्स पाहिजे, थ्री डीमध्ये माझ्या रिव्हर्स पाहिजे आणि माझं फाईन मोटर स्किल चांगलं असायला पाहिजे. मला मेडिकलमध्ये ॲलोपॅथीत CAREER करायचं तर काय? लॉजिक, माझं थ्री डी, त्याच्यानंतर माझं टू डी आणि पीपल कनेक्ट इंट्रा माझं चांगलं असायला पाहिजे, तर मी मेडिकलमध्ये ॲलोपॅथीमध्ये CAREER करू शकतो. असं आयुर्वेदातल्या करिअरला काय, होमिओपॅथीच्या करिअरला काय, अशा प्रत्येक सेक्शनसाठी ही गोष्ट आयडेंटिफाय करता येते. आणि याचं कनेक्शन सगळ्या फिंगरप्रिंट टेस्टशी, या नवीन ॲडव्हान्स आलेल्या सगळ्या टेस्ट आहे, बऱ्यापैकी हळूहळू हे लोकांना आता कळायला लागलेलं आहे. इंडस्ट्रीमध्ये ह्या सगळ्या टेस्टवर बरीचशी जॉईनिंग्सही होत होती. आता ह्या एज्युकेशन सिस्टीममध्ये ही गोष्ट येते. सो फिंगरप्रिंट टेस्ट हा डी एम आय टी कॉन्सेप्टची आहे. गुगल केलं तर पॅरेंटला कळेल डर्मॅटोग्राफिक अँड मल्टिपल इंटेलिजन्स याची सगळी थिअरी आणि त्याची सगळी हिस्ट्री वगैरे आपल्याला सगळी कळू शकेल. सो माझं सजेशन असेल की तुम्ही नक्कीच या सिस्टीमवर काम करा. वयाच्या सहाव्या सातव्या वर्षापासून मुलांनी ह्या टेस्ट मुलांच्या घ्यायला हरकत नाही, त्यावर आपल्याला मुलांना डेव्हलप करता येऊ शकतं. तसं
पण तुम्ही म्हणताय वयाच्या सहाव्या सातव्या वर्षापासून ही टेस्ट घेऊ शकतो. सहाव्या सातव्या वर्षापासून जर घ्यायला सुरुवात केली तर कोणत्या वयापर्यंत घेऊ शकतो? काही वयाची मर्यादा आहे?
असं काही मर्यादा नाही. ॲट the age of तुम्हाला कधी करिअरबद्दल काही डिसिजन घ्यायचे असतील, काही बदल करायचे असतील तर तुम्ही कधी घेऊ शकता, कारण फिंगरप्रिंट्स ह्या कधीही बदलत नाहीत. फॉर्मॅट हा इक्वलच राहतो, त्याच्यामध्ये कुठलाही टाईप बदलत नाही, काही नाही. फिंगर्स प्रिंट्स फक्त त्या पुसू शकतील, म्हणजे थोडक्यात कमी होतील, पण टाईप बदलत नाही. त्यामुळे at the age of six सेवनपासून कुठल्याही वयापर्यंत फिंगरप्रिंट्स घेता येतात आणि त्याच्यावर आपण करिअरचा प्लॅन डिसाईड करू शकतो. व्यवसाय असेल, नोकरी असेल, काही बदलायचं असेल, at the age of forty काही डिसिजन करिअरचे बदलायचे आहेत तरी पण आपण ती गोष्ट करू शकतो.
नक्कीच सर. आणखी एक महत्त्वाचा प्रश्न आहे, विद्यार्थ्याला काहीतरी वेगळ्या प्रकारचं CAREER करायचं असतं, पण पालकांकडून फोर्स वेगळा होतो. तू इंजिनिअरिंगलाच गेला पाहिजेस, तू मेडिकललाच गेला पाहिजेस. अशा वेळेला पाल्याची मानसिक परिस्थितीही वेगळी असते आणि पालकांची वेगळी असते. अशा पालकांना आणि मुलांना काय सल्ला द्याल तुम्ही?
नक्की. ॲक्च्युली खरं तर दोन्ही गोष्टींचे विचार एक वेगळे राहतात. पालक म्हणून पालकांची भूमिका असते की मुलं लवकर सेट व्हावीत, त्यांच्या पुढच्या भविष्यात त्यांना कुठेही प्रॉब्लेम्स क्रिएट होऊ नयेत, हा त्यांचा मेजर प्रॉब्लेम असतो. आणि दुसरी गोष्ट आहे की प्रेस्टीज हा विषय थोडासा वेगळ्या पद्धतीने पालक हँडल करतात, की डॉक्टर आणि इंजिनियर हे प्रतिष्ठित आपल्याकडे बघितले जातात आणि म्हणून मुलांनी तसं व्हावं अशी एक मेंटॅलिटी पॅरेंटची मात्र नक्की आहे तिथं. आणि मुलांची मानसिकता मात्र तशी नाही आहे. मुलांना त्यांच्या त्यांच्या ग्रुपमध्ये, मित्रांमध्ये जे डिस्कशन होतं आणि त्याच्यावर एखादी गोष्टीचे विचार होतात, त्याच विचाराला ती मुलं पुढं CAREER म्हणून खरं निवडतात. मला दोघांनाही सजेशन द्यायचं आहे की कोणताही निर्णय घेण्यापूर्वी आपण एखाद्या गोष्टींची माहिती ॲथॉन्टिक पर्सनकडून घ्यावी, काउन्सिलिंग करून घ्यावं, भेटावं, डिस्कशन करावं, प्रत्येकातले रोल आणि रिस्पॉन्सिबिलिटी समजून घ्याव्यात आणि मग करिअरच्या ट्रॅकवर जावं. कुणीही कुणावर जबरदस्ती असावी असं बिलकुल नाही, कारण कित्येक मुलांना माहीत नाही CAREER खरंच काय असतं आणि काय करायचं असतं इथं. हे जनरली आता काय बेसिकली एक उदाहरण म्हणून सांगेन की जसं आता दोन हजार सतरा साल आहे, एखादी बारावीची मुलं आत्ता पासआउट झाली, आफ्टर फोर इयर्स दोन हजार एकवीसला ते डिग्री होतील, दोन हजार तेवीसला ते पोस्ट ग्रॅज्युएट होतील, दोन हजार चोवीस किंवा पंचवीसला ते मार्केटला उतरतील आणि त्यांचा सेटलमेंट पिरियड काय आहे दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस. या पाच वर्षात जर मुलं आयुष्यात सेट झाली तर ती पूर्ण आयुष्यभर सगळी व्यवस्थित सेट होणार आहेत. त्यांचा स्ट्रगलिंग पिरियड कमी करणारं CAREER ऑप्शन्स आपला असायला पाहिजे. आणि हे स्ट्रगलिंग पिरियड कमी कधी कसा होऊ शकेल तिथं, तर इनेट ॲबिलिटी आणि अकॅडमिक ॲबिलिटी ह्या दोघांचं कॉम्बिनेशन करून CAREER ट्रॅक निवडला तर मला वाटतं ह्या सगळ्या फ्युचरच्या डिस्टर्बन्स क्रिएट होणार नाहीत आणि प्रेशर कोणाचंही कोणाला येणार नाही. तसं
नक्कीच प्रेशर कोणाचं कोणावर येणार नाही. ही चर्चा आपण अशीच सुरू ठेवणार आहोत, पण बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा MAHARASHTRA वन. ब्रेकनंतर विचारा लाईव्हमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपल्याला मुंब नवी मुंबईतून एक फोन येतोय. राजकुमार आपल्याबरोबर बोलतात. राजकुमार, तुमचा प्रश्न विचारा.
हा नमस्कार, मी राजकुमार हसबे बोलतोय. माझा मुलगा जो आहे त्याने दहावीची परीक्षा दिलेली आहे आणि त्याला प्रिलिम म्हणजे दहावीचे रिझल्ट येणार आहेत, परंतु त्याचे मॅथ्स सायन्स हा विषय बऱ्यापैकी आहे. त्याला चाळीसपैकी अडतीस एकोणचाळीस मार्क्स मिळतात रिटर्नमध्ये सायन्स आणि मॅथ्समध्ये, आणि history geography thirty seven thirty six आहे. आता ते दहावीची स्टेट बोर्ड आहे, स्टेट बोर्ड असल्यामुळे त्याला जीई मेन्स ॲडव्हान्स जर करायचं असेल किंवा आता जी नवीन अशी सिस्टम आहे की जीईनुसार प्रवेश म्हणजे M S C E T scrap होणार आहे, त्याबद्दल आम्हाला जरा क्लिअरिफिकेशन व्हावं. बरं.
निश्चित तुम्ही मुलाचे आत्ता मार्क सांगितले, त्या मार्कानुसार त्याची एक अकॅडमिक पोझिशन्स कळाली.
जरी दहावीची स्टेट बोर्डला मुलं असती तरीसुद्धा अकरावी बारावीला थोडा फरक पडेल, नक्कीच फरक पडेल तिथं, पण तो इतका फार फरक पडेल असं नक्की नाही आहे. कारण आता जर आपल्या मुलावर तुमच्या मुलावर इफेक्ट होतोय तसं MAHARASHTRAतल्या सगळ्याच मुलांवर इफेक्ट होणार आहे. कारण सी ई टी जरी कॅन्सल झाली आणि सी ई टीचा पॅटर्न ब बदलला अकॉर्डिंग टू जेईई मेन आला तरी पण सगळ्या मुलांना ते फेस करावं लागेल. इथं मेजर काय त्यातले बदल करा, तर तुम्ही आत्ता अकरावीला त्याचं ॲडमिशन स्टेट बोर्डला बा तुम्ही जरी ठेवलं तर त्याला एन सी आर टीच्या बुक्सवर काम करायला त्याला पहिलं सुरुवात करू द्या. मी चार गोष्टी मगाशी जसं बोललो तर त्याच्या क्लास नोट इम्पॉर्टंट आहेत, म्हणजे सब्जेक्ट टीचर त्याचे महत्त्वाचे असतील. सेकंड, त्याचं स्टडी मटेरियल खूप महत्त्वाचं असेल, तिथं टेक्स्टबुकमध्ये एन सी आर टीच्या बुक्स त्याला फॉलो करू द्यात, कारण मॅक्सिमम नाईंटी पर्सेंट क्वेश्चन हा त्याच्यातून फॉलो होतो. दुसरं, स्टडी मटेरियलमध्ये त्याला रेफरन्स बुक फॉलो करू द्यात. रेफरन्स बुक्स हे वेगवेगळी संदर्भ पुस्तकं राहतील सब्जेक्ट वाईज आहे. फॉर एक्झाम्पल फिजिक्समध्ये बरीचशी मुलं फॉलो करतात एस सी वर्मा आहे, मॅथ्समध्ये फॉलो करतात आर डी शर्मा आहे, केमिस्ट्रीला ओ पी टंडन आहे, यांसारखी जेई मेनची असणारी पुस्तकं ती फॉलो करतात आणि मग टेस्ट सिरीजला याच्यावर काम करता येऊ शकेल. सो स्टेट बोर्डच्या मुलांना थोडासा इफेक्ट पडतो, पण पहिल्यापासून अभ्यास केला आणि जर का तुम्हाला ॲनालिसिस तुम्ही पाहिलं दोन तीन वर्षाचं जेईचं तर फार इफेक्ट होणार नाही. तुम्ही दिशाच्या वेबसाईटला गेलात तर त्यावर तुम्हाला तीन वर्षाचं कंटिन्यू ॲनालिसिस पाहता येऊ शकेल आणि मग मला वाटतं की निश्चित तो तुमचा मुलगा ह्या परीक्षेत चांगले मार्क पाडू शकेल. तसं
नक्कीच सर, पण दिशा अकॅडमीचं वर्क हे कोणत्या पद्धतीने चालतं आणि कोणकोणत्या फॉर्मॅटमध्ये चालतं?
जनरली आम्ही पूर्ण दिवसभराचा खरं मुलांचा प्लॅन तयार केलेला आहे. मगाशी बोलल्याप्रमाणे त्यांचे टार्गेट प्लॅन त्यांच्या बॅच वाईज आहेत, जसं गुरुकुल बॅच आहे, सुप्रीम बॅच आहे आणि त्यांची टार्गेट बॅच आहे. अप्रॉक्सिमेट सकाळी साडेपाच वाजता मुलं उठतात, सहा वाजता ती ग्राउंडवर व्यायामाला खेळायला जातात, सहा ते सात त्यांचा एक तास खेळण्याचा कालावधी आहे. सात नंतर सात ते आठपर्यंत त्यांचं सगळं आवरण होतं, सव्वा आठ ते बारापर्यंत त्यांचा मॉर्निंग सेशन आहे. याच्यामध्ये सगळं कन्सेप्च्युअल टीचिंग होतं, म्हणजे अकॉर्डिंग टू बोर्ड समजूया आपण. या कन्सेप्च्युअल टीचिंग नंतर बारा ते दोन त्यांचा लंच, सव्वा एकपर्यंत त्यांचा लंच ब्रेक आहे आणि सव्वा एक ते साडेचारपर्यंत पुन्हा एकदा त्यांना कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सवर वर्कआउट होतं. सकाळी शिकवलेला जो काही त्यांचा कॉन्सेप्ट आहे त्याच्यावर ऑब्जेक्टिव्हची तयारी त्यांची दुपारच्या सेशनमध्ये नून सेशनला. पुन्हा साडेचार ते पाच त्यांचा शॉर्ट ब्रेक आहे, पाच ते सातपर्यंत डाऊट क्लिअरिंग सेशन आहे. याच्यात एस्पेशली प्रत्येक टीचर्स फॅकल्टीज त्यांच्या त्यांच्या केबिनला असतात आणि मुलांचं जे काही शंका असतील सकाळी आणि दुपारी शिकवलेल्या ती मुलं त्या दोन तासाच्या सेशनमध्ये क्लिअर करून घेतात. सात ते आठ त्यांचा डिनर ब्रेक आहे आणि पुन्हा आठ ते रात्री साडे अकरा बारा वाजेपर्यंत मुलं सेल्फ स्टडी करतात. असं morning five thirty to late night अकरा साडे अकरापर्यंत हा दिवसभर मुलांचं वर्क शेड्यूल तसं चालू आहे. आणि मग हा चोवीस महिन्याचा प्लॅन आपण सगळा डिझाईन केलेला आहे. फक्त एक गोष्ट जनरली की गुरुकुल बॅच, सुप्रीम बॅच आणि टार्गेट बॅच, ज्या ज्या मुलांचं जे टार्गेट आहे त्याप्रमाणेच त्यांचा टीचिंग प्लॅन, स्टडी मटेरियल आणि त्यांना असणारे सगळे वर्क प्लॅन सगळे सेट होतात.
नक्कीच सर, धन्यवाद. तुम्ही सविस्तर जे मार्गदर्शन केलंय मुलांसाठी दहावी नंतर CAREER कसं करावं या संदर्भातलं मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद. तुमच्याही मनातील सर्व प्रश्नांना उत्तरं मिळाली असतील, पण या कार्यक्रमात आता वेळ झाले इथेच थांबण्याची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा MAHARASHTRA one.